हिट अँड रन कायद्याच्या निषेधार्थ हदगाव तहसील कार्यालयावर चालक संघटनेचा मोर्चा. केंद्र शासनाने वाहन चालकाविरुद्ध अपघात झाल्यानंतर 10 वर्ष शिक्षा व 7 लाख रुपये दंडाची शासन परिपत्रकात जी तरतूद केली आहे त्या आदेशाच्या विरोधात आज वाहन चालक मालक संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन करत हदगाव शहरातून मोर्चा काढून तहसील कार्यालय इथे येऊन तहसीलदार यांच्यामार्फत पंतप्रधान व केंद्रीय गृहमंत्री यांना निवेदन देऊन हा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा या मागणीसाठी आज वाहन चालक मालक यांनी केंद्र शासनाच्या विरोधात निदर्शने देऊन केंद्र सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तेज मराठी न्यूजसाठी गजानन जिदेवार, हदगाव.
माननीय अमित शाह साहेबाला समजायला लागते की प्रत्येक चालकचं जे मालक आहे त्यांनी इन्शुरन्स फाडते. कासाठी फाडते की पुढच्या व्यक्तीला त्याच्या फॅमिलीला काहीतरी बेनिफिट भेटावं. तुम्ही हे कायदा काय लागू करता? आज माझ्या गाडीचे समजा 20,000 रुपये वर्षाचे मी भरतो, माझ्यापाशी 5 गाडी आहेत, 1 लाख रुपये मी भरतो. कासाठी की पुढच्या फॅमिलीच्यासाठी भेटा, अपघात माझ्या गाडीनं झालं, बरोबर आहे, त्यासाठी मी माझ्या पुढच्या फॅमिलीसाठी त्याला बेनिफिट भेटा म्हणून मी 15 लाख 20 लाख जे इन्शुरन्स क्लेम होते ते भरतो. त्यांना हे कळत नाही का? त्यांना हे समजायला लागेल की बा पुढची फॅमिलीच्यासाठी का म्हणून गाडी घाला पाहिजे, फायनान्स इन्शुरन्स भरते, हे त्यांना कळू लागेल की बा इन्शुरन्स हा गाडीवाला भरत आहे, ते कायदा लागू होऊ नये. 7 वर्ष 15 10 वर्ष सजा, 7 लाख रुपये दंड, हे कायदा रद्द व्हावा, हे माझी इतकी विनंती. हे मोर्चा आता कायदा लागू झालं समजा, आता आम्ही पुढचे आंदोलन करल, काही करल, पुढचे व्यवस्था करल,
होत नाही तोपर्यंत आम्ही
कद होसपर्यंत आम्ही पुढची भूमिका वाढवणार, चालू राहणारच आहे.
चालूच राहणार, आमचा
नेमक्या काय आपल्या मागणी आहेत आज या ठिकाणी आंदोलन करण्यात?
आज जो केंद्र शासनाने जो कायदा लागू केलेला आहे भारत सरकारने, तर आज आम्ही हदगाव तहसीलला यांच्यामार्फत केंद्र शासनाला निवेदन पाठवलेलं आहे. कारण की आज जो 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची शिक्षा, अहो आमची गाडी 4 लाख रुपयाची आहे आणि त्याला एवढा मोठा दंड. चालक हा घटक असा आहे की हा कोणाचाही जीव घेऊ शकत नाही, स्वतःचा जीव धोक्यात घालू शकतो. हा कायदा रद्द झाल्याशिवाय गल्लीपासून दिल्लीपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. तोपर्यंत हा कायदा संसदेत तात्काळ अधिवेशन घेऊन रद्द करत नाहीत तोपर्यंत मागे घेणार नाही. जय हिंद.
वाहन चालकाच्या विरोधामध्ये हे मोदी शाह सरकारच्या केंद्र सरकारनं जे कायदा काढलेला आहे हे आम्हाला मुळीच मान्य नाही. आम्ही जर लोक 7 लाख रुपये दंड भरायसारखे जर असलो तर लोकांच्या गाड्या चाललेल्या नसत्या.
आम्ही बी ह्यांच्यासारखे पंख्याखाली बसून काय धंदा केला असता, कोणाचे टायर धुतले नसते, कोणाची रस्सी वळली नसती, कोणाच्या बॅगा उचलून ठेवली नसत्या. आमच्याजवळ हे नाही म्हणून आम्ही लोकांची मोलमजुरी करतो. गोरगरीब जनतेला हे सरकार बळी देत आहे, चुत्या बनवत आहे आणि ह्यांचे जे कायदे आहेत ते ह्याच्या लोकांसाठी लावा, आमच्या गोरगरीब लोकांसाठी लावू नये. हे गोरगरीब जनता आहे, न शिकलेले ड्रायव्हर आहेत, शिकलेलं ह्याच्यामध्ये कोणी बी नाही. जास्त शिकलं असलं तर इथं आलं नसतं, पंख्याखाली AC मध्ये काम केलं असतं. म्हणून हे गोरगरीब जनतेवर हे कायदा लागू केलेला आहे. हे अमित शाह सरकारनं जसं संसद भवनमध्ये जसा कायदा पास केला तसं मीडियावर त्याने सांगावं की कायदा हे रद्द केला म्हणून, तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालू राहणार आहे. जय.
सरपंच, ड्रायव्हरच्या सध्या मागण्या आहेत, तुम्ही सरपंच संघटनेचे पदाधिकारी आहात, तुमचं या दृष्टीने तुम्ही कसं पाहता, काय सांगा?
थोडं खाली घे, बॅनर खाली घे, बॅनर खाली घे. आज हदगाव तालुका तहसील कार्यालय या ठिकाणी सर्व ड्रायव्हर बांधव यांच्या वतीने तहसीलदार हदगाव यांना असे निवेदन देण्यात आले की ज्या ठिकाणी मोदी सरकार या BJP सरकारने ॲक्सिडेंट जर झाला ड्रायव्हरच्या चुकीने तर 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाचे कारावास हा जुलमी कायदा बंद करावा म्हणून सर्व ड्रायव्हरच्या वतीने या ठिकाणी तहसीलदारला निवेदन देण्यात आले. मी या सरकारचा जाहीर निषेध करतो. या ड्रायव्हरच्या बंधूच्या घरी जर 7 लाख रुपये असेल तर हा ड्रायव्हर दुसऱ्याच्या घरी नोकरी करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट राहिली, दुसरी गोष्ट 10 वर्ष जर सजा जर या ड्रायव्हरला जर करत असाल तर यांचे लेकरं बाळ उपाशी मारण्याचा हा जुलमी कायदा हा सरकारनं जे काय काढला आहे त्या सरकारनं तात्काळ बंद करावा, अन्यथा आम्ही रोडवर उतरून भव्य दिव्य असे आंदोलन करू.